गुड मॉर्निंग भावांनो, सकाळचं वाजून साडेपाच. आमचं अजून मकर काही होणार, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवता आतमधून काम चालू आहे. सकाळचं साडेपाच वाजले आणि मक्काच्या मागे लागल्यावर परत ऑलमोस्ट काम आता आमचं होणार आहे. आज गणपती येतील, तर थोडा थोडा काम बाकी होता. साडेपाच वाजता उठून आम्ही मका बनवायच्या मागं लागले आहोत. लास्ट टच चालू आमचा, एकदम रेती टाकायला काम चालले. आवरा झाले की आमचा बहुतेक काम झालेच. बघू आता अंकल रेती टाकी घेतली अंकलनी रेत पाण्यान. मस्त की आमचं काम झाले. मशीन बिशीन चालू केली, धूर बीर सगळा चालू आहे.
आता निघल्यावर घरावर जायचं आपल्याला आणि आपला गाई पण स्वतःच्या आहेत, आपला सामान पण लागणार आहे गणपतीना गोळा करायचा, त्या गोळा करू चारा बिरा सगळा. तर तुम्ही पण चला आमच्या बरोबर, तुम्हाला आमचा घर पण दाखवतो, कवरा बांधकाम झाले, गाई पण दाखवतो. तर गाईज आता आपण पोचले आहो आपल्या घरावर. घराचा कवरा काम झाले तुम्हाला दाखवतो बघा. पाणी मारून दिले, आता आपण जाऊ पोल्ट्रीवर आपली गाय सोडायला.
काहीच आता आले आपल्या पोल्ट्रीवर. हे बघा कसा व्ह्यू बघा आपल्या पोल्ट्रीचा कसा आहे. आपला गोठा आहे, स्टोर रूम पण आपला अर्धा अर्धा गोठा तो आपला गोठा. ही बरं आणि कशी जेले येईल काय बघलीच पाहिजे. तिला आता सोराचा आहे ना, तिला माहिती आहे येऊन सोरी येईल सराला. ही बघ तिला काही घेणार देणार, सोर नको सोरू, माझं मी बसेल. आपल्या माझे दोन गाई आहे, दोन्ही पण गाईच नाही, काही टेन्शन नाही आहे. आपण दोघींना चोराला सोरलेली आता, त्या बरोबर जातील त्यांच्या, त्या नाही तर थांबतील त्या लिंगल्या बरोबर वाटेला. आता आपली गाय बी चरायला सोरले. आता आपण घरात जाऊ, आंघोळ बिंगोळ तयारी बियारी करू ना, रेडी हो गणपती.
तर काही आता चालले आम्ही दूध घ्यायला. माझ्याबरोबर लावू पण आले, त्याला उठवले मी, तो येत नव्हता, नाटका करीत होता, मग त्याला उठवला. आता काही नाही गेला तो, नाटका नाही केली त्याने जास्ती. आता आम्ही असे दूध आणतो, तीन लिटर दूध आणायचा, गणपतीला पण आणायला जायचा. आज आज कशी धावपळ होले, सकाळचं सात वाजल्या आम्ही दूध आणतो.
आता दूध घ्यायला आले आहो. लावू लावू भाऊ आपला दूध घ्यायला थांबले. लावू का सांगले दूध?
दूध घेऊन आता आम्ही लिंगल्यावर घरा. तर घरा जाऊ पहिले आंघोळ बिंगोळ सगळा तयारी बियारी करून रेडी राहायला लागत. गणपती बी आणायला जायचा, पकडा टाइम झाले आधी. आता आम्ही कोणावर आहोत.
मस्त आता आमची तयारी बियारी सगळी झाली. अंकल पण तयारी करून आले खालती. आम्ही जाऊ गणपती आणायला. अजून येतात, अजून चार पाच जण बाकी आहे आमची यायची.
तर काही आता आम्ही आलो गणपती जायला, धुवाना आम्ही गेलो पुरं टेम्पो मागचा येतो आमचा.
आम्ही आमचा ताट घेऊन आले आहो. तुम्हाला दाखवता हा बघा, इकडं पण भारी मोठे आहे बघा. मामाचं काम म्हणजे ना एकदम पच्चीस. इकडं पण भारी मोठे आहे. आपला मामा कारखाना आला. मामा काहीतरी बोल आपल्या काय
तो आमचा फार जुना कस्टमर आहे आणि खूप त्रास देतो आम्हाला.
हा नाही, हे बघा पवन भाई चालून काही काम का पण नाही भाई, फुल मेहनती पोरगा. पवन काहीतरी बोल.
पवन रात्रभर जागर जागरण केलेलं आहे पवनने फार.
रात बदकली भाई आज, काही खरा नाही वाटतंय. मंगल मूर्ती गणपती बाप्पा खाली उतरा. आम्ही आमची मूर्ती भरले, दादांची मूर्ती भरला काम चालू आहे. दादांची मूर्ती ते घाल्यान ठेवले मामाने, तर जागा नव्हती. तर तर गाईज आपल्या घरी गणपती आलेले आपला जरा सगळी फॅमिली आम्ही इकडं जमलेलो आहे सगळी. बघा आपल्या गणपती बाप्पा बघा. तर आपल्या घरी डान्स चाललाय, डान्स. गणपती आले म्हणून सगळ्यांना खूप आनंद आलाय डान्स. इथं आपले गणपती बाप्पाचे मोदक बनवून घेतलेले आहेत, न्यू नैवेद्य बनवून घेतलेले आहे. मम्मीना आंटी आहे, बारकी आंटी आमची जरा बिमार आहे. तर काही आता आपली पूजा झालेली आहे सगळे, आता आम्ही इथे बसले आहोत, तुम्ही बघू शकता. बघा बाप्पाची पूजा झालेली आहे. आता आपल्या गणपतीची आरती चालू होणार आहे. सगळ्यांनी या आरतीला आपल्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे कामना पूर्ती, जय देव जय देव मोरया. तर काही आता आमची आरती कापलेली आहे. आता आम्ही बघा एवढी खाऊ लाडू मोदक केली बघा एवढी खाणार आहोत. आमचा नाद नाही. ही बघ आमची बाबुली आली, बाबुली. काहीच आमची आरती झाली ना, जेवलो पण जाम. चालले अक्षतांच्या आरतीला, बाकी सगळ्यांच्या आरत्या झाल्या. आज आमची यंदा वर्ष पक्की लेट आरती होली काही कारणास्तव. आता जाऊ अक्षतांच्या आरतीला. ते बघ तिकडे दोघा आहे ना आपले दादा हवी भाई आलो. आता अक्षतांच्या आम्ही आरतीला सगळे जमले आहो.
हरिपाठात घेतले ते हरिपाठात
तुम्ही पण या, आम्ही हरिपाठ नाही बोलणार, आरती बोलणार आहोत.
हरिपाठात का जमले मग?
जिथं कुठं असतील आरतीला या.
हा परत बोल, परत बोल, ऐकला नाही.
जिथं कुठं पण असतील आरती बाकी आरतीला या.
हा आमची आता आरती झाली मस्त पैकी अक्षयदांची. तर अक्षय कसं वाटलं आरतीला?
प्रसन्न.
आरतीला माझा घसा दुखतो म्हणून मी आरती ना बोलत, ना तर रातचे पंक्चर होऊन.
आज आपली जागरण आहे, कसा आहे मी?
घसा घसा दुखण्याचा बहाणा आहे, त्याला आरत्या पाठ नाही, तो मेन या.
रातचे ये
क्या बोला.
मी ओरिजिनल कथा या. ब्लॉग बंद.
तर काही आता अक्षरांची आरती झाली, सगळ्यांची आरती झाला. आता आपण इथे ब्लॉग एंड करू. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा जरा भावाला आपल्या.